गेली पंचवीस वर्ष एक नेता व एक पक्ष या समीकरणाशी निगडीत असलेले व पेशाने वकील असलेले Republican Party of India Athawale पक्षाचे प्रामाणिक व निष्ठावंत कार्यकर्ते ॲडव्होकेट उत्तम जानू गायकवाड यांची रिपाई आठवले पक्षाच्या महाराष्ट्र युवक आघाडीच्या संघटकपदी निवड करण्यात आली आहे. त्यामुळे रिपाई या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. ॲडव्होकेट उत्तम गायकवाड हे रायगडमधील डिकसळ कर्जत या ठिकाणी राहत असून विभागीय अध्यक्ष, तालुका युवक अध्यक्ष व सध्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया प्रणित रिपब्लिकन बहुजन विद्यार्थी परिषदेचे रायगड जिल्हा अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. मागील पंचवीस वर्षांपासून ते रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलेमध्ये कार्यरत आहेत. शिवाय ते पेशाने वकील असून समाजाचे विविध प्रश्न वकिलीच्या माध्यमातून त्यांनी चांगल्या प्रकारे हाताळले आहेत. रायगड जिल्ह्यातील विविध न्यायालयांमध्ये फौजदारी व दिवाणी स्वरूपाच्या प्रकरणातून त्यांनी बऱ्याच लोकांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे व करत आहेत. ॲडव्होकेट उत्तम गायकवाड हे ऑल इंडिया पोलीस सुरक्षा परिषदेचे कायदेशीर सल्लागार म्हणून काम करत असून ते Karjat Live या चॅनलचे देखील कायदेशीर सल्लागार म्हणून काम पाहत आहेत. एकंदरीत ॲडव्होकेट उत्तम गायकवाड यांना महाराष्ट्र युवक आघाडीच्या संघटक पदावर नियुक्ती मिळाल्यानं ते रायगड जिल्ह्यात व कोकणात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवक आघाडी मजबूत करण्याचे काम करतील असा त्यांचा ठाम विश्वास आहे. Karjat Live साठी जतीन मोरे, वावोशी.